नमस्कार, आपल्या ह्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे सर्वांचं. आपली माय माई बद्दलच आता एक आमच्या सुनबाई गीत सादर करणार आहेत, तर आपण ऐकूया.
हंबरुना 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 वासराले चाटती जवा गाय. हंबरुना वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबरुना वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय. आया आया सांगत होत्या होतो जवा ताना, दुष्काळात व्हायचं माझे आटला होता पाना. पिठामंदी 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 पाणी टाकून मले पाजत जाया, तवा मले पिठामंदी दिसती माझी माया, दिसती माझी माया. हंबरुना हंबरुना वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदे दिसती माझी माया, दिसती माझी माया. काट्या कुट्या वेचायला माये जाये राणी, काट्या कुट्या वेचायला माये जाये राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. काट्या कुट्या काट्या कुट्या काट्या कुट्यालाही तिचं मानत नसे पाया, तवा तवा मले काट्यामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबरुना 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 वासराले चाटती जवा गाया, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. बापा माझा रोज लावी मायच्या मागटून, बापा माझा रोज लावी मायच्या मागटून, बस झालं शिक्षण आता घेऊ दे हाती उना. शिकून शाना शिकून शाना शिकून शाना कुठं मोठा मास्तर होणार हाया, तवा मले मास्तर मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबरुना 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 वासराले चाटती जवा गाया, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माया, दिसती माझी माया, दिसती माझी माय.
छान छान. काय माईचं लेकरावर प्रेम असते हो, किती अतूट प्रेम असते लेकरावर खरंच.
सलाम आहे त्या आई लेकराच्या नात्याला आणि माईचं प्रेम लेकरावर खरंच खूप खूप असते. माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मित्रमैत्रिणींनो, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. नमस्कार.